नमस्कार, सखी सुनयना चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कोकणातील दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या स्थानावरती. अति प्राचीन काळापासून इथल्या कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करणारा शंभू महादेव, या शंभू महादेवाचीच ही भूमी आणि कणकेच्या वनात असलेला ईश्वर तो कुणकेश्वर आणि या देवाच्याच नावावरून कुणकेश्वर हे नाव या गावाला देखील प्राप्त झालंय. पुणे, मुंबई, कोल्हापूर या शहराशी जोडलेलं Devgad आणि या देवगडहून अवघ्या अठरा किलोमीटर इतक्या अंतरावरती कुणकेश्वर हे गाव आहे. जवळचं स्टेशन कणकवली असल्यामुळे इथे येणं सहज शक्य आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला बस, ऑटोज मिळतात किंवा स्वतःचं वाहन असेल तरी तुम्ही कुणकेश्वरला सहज पोहोचू शकाल. नुकतंच बांधलेल्या गणपती मंदिरात आपण दर्शन घेतलं आणि त्याच्या शेजारी आपल्याला हे श्री देव नारायणाचं मंदिर दिसतंय. या मंदिरातलं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीच्या प्रभावळीमध्ये दशावतार कोरलेले आहेत. मूर्तीचं नीट निरीक्षण केलं की आपल्याला ते लक्षात येतं. आता आपण दर्शन घेत आहोत श्री देव मंडलिकांचे. देवस्थान परिसराच्या समुद्रकिनारी काही शिवलिंग आहेत, त्यांपैकी एकवीस शिवलिंगांचं आपल्याला दर्शन होतं. गेली अनेक वर्ष समुद्राच्या पाण्यामध्ये असून देखील या शिवलिंगांची झीज झाली नाहीये. किनाऱ्यावरच्या शिवलिंगांची स्थापना ही पांडवांनी केलेली आहे असं गावकरी सांगतात. मंदिराचं प्रमुख प्रवेशद्वार इथे नव्याने बांधलेलं आहे. इथे दोन पाषाण आहेत, त्यातलं हे पहिलं पाषाण याला चंड असं म्हणतात. त्यांच्या शेजारी आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. दगडी दीपमाळेच्या त्या बाजूला अजून एक पाषाण आहे ज्याला मुंड असं म्हणतात. एका प्रसिद्ध झालेल्या माहितीप्रमाणे हे चंड आणि मुंड पाषाण हे या मंदिराचे द्वारपाल असायला हवेत, परंतु त्यांची बैठक, उंची यांच्यामध्ये समानता नाहीये. त्यांना चंड आणि मुंड असं ओळखलं जातं. आता आपण मंदिरात जात आहोत. या मंदिरात अनेक देवतांची मंदिरं आहेत, ती आपण नंतर एक्सप्लोअर करणार आहोत. त्याआधी आपण प्रमुख मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घेऊया. इथे आपल्याला गुळ बुंदीचा लाडू घरी प्रसाद म्हणून नेता येतो. खूपच चविष्ट असा हा लाडू असतो. हा तुम्ही घरी न्यायला विसरू नका. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी महिलांचा आणि पुरुषांचा पारंपरिक वेश परिधान केलेला असला पाहिजे. शॉर्ट्स, पॅन्ट्स किंवा महिलांनी स्कर्ट्स, शॉर्ट स्कर्ट्स, स्लीवलेस असे ड्रेस न घालता कृपया भारतीय पेहरावात इथे येणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला मंदिरात प्रवेश करता येणार नाही. अशा प्राचीन पावन तीर्थस्थानावरती आपण इथलं मांगल्य, पवित्रता जपली पाहिजे हे प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे. कुणकेश्वर मंदिराबाबत दोन प्रमुख दंतकथा सांगितल्या जातात. त्यातली एक अशी की एका गरीब ब्राह्मणाची गाय दूध कमी देऊ लागली म्हणून ब्राह्मणाने तिच्यावर लक्ष ठेवले, तर त्याला असं लक्षात आलं की कनक वृक्षांच्या एका घनदाट अरण्यामध्ये ही गाय रोज जात असे आणि ती आपल्या दुधाचा पान्हा या एका पाषाणावरती सोडायची. हे पाहताच त्या ब्राह्मणाला क्रोध आला आणि त्याने एका दगडाने तिच्यावरती आघात केला, परंतु गाय निसटून पळाली. परंतु त्या दगडाचा प्रहार या पाषाणावरती झाला आणि या पाषाणातून भळाभळा रक्त येऊ लागलं. ते पाहून ब्राह्मणाची या पाषाणावर श्रद्धा बसली. हे स्वयंभू शिवलिंग असल्याची त्याला खात्री झाली आणि तेव्हापासूनच इथे या पाषाणाची नित्य पूजा अर्चा दिवाबत्ती तो करू लागला आणि आजही या शिवलिंगावरती या घावाची खूण प्रत्यक्ष दिसते. आणखी दुसरी एक दंतकथा अशी की फार पूर्वी एक अरबी व्यापारी आपलं गलबत घेऊन कोकण किनाऱ्यावरून जात होता, तेव्हा अचानक मोठं वादळ सुरू झालं आणि त्याचं या वादळामध्ये गलबत भरकटू लागलं. त्याला किनारा दिसेनासा झाला, परंतु त्या प्रचंड वादळातही लांबवर एक लुकलुकणारा दिवा त्याला दिसला. मोठ्या प्रयत्नाने त्याने आपलं गलबत या दिव्याच्या दिशेने आणलं आणि घोंगावणाऱ्या वादळातही न विझता त्या व्यापाऱ्याला सुखरूप किनाऱ्यावर आणणारा तो दिवा म्हणजे या शंकराच्या छोट्याशा मंदिरातली एक पंती होती. कृतज्ञतेपोटी या व्यापाऱ्याने याच ठिकाणी या मंदिराची उभारणी केली. मूर्तीपूजेचा अपराध आपल्याकडून घडला यामुळे तो व्यथित झाला आणि त्याने इथेच जीव दिला, म्हणून त्याची इथे एक कबर देखील आहे असं म्हणतात. इतिहास संशोधक रणजित हिर्लेकर हे सिद्ध करतात की यात काही तथ्य नाहीये. तिथे गोमुख असलेलं एक मंदिर आहे. ओम नमः शिवाय. आपण दर्शन घेत आहोत श्री कुणकेश्वर महादेवांचं. हे प्राचीन स्वयंभू असं हे शिवलिंग आहे. अजूनही या मंदिरात आपण अतिप्राचीन शिवलिंगाचं दर्शन घेतो. या मंदिरातले प्रमुख पुजारी कुणकेश्वर महादेवापुढे आलेल्या भाविकांतर्फे गाऱ्हाणं घालतात. आज आपल्यासाठी देखील ते गाऱ्हाणं घालत आहे. सर्वांनी नमस्कार करावा.
दर्शनासाठी आले त्यांनी आज मना भावे सेवा भेटी जाणार त्याला मान्य करून घ्या. त्यांचे सर्वांचे काय ग्रमन धरणाची दोष असतील गंगे रूपाच्या पाण्याने आंघोळ घालून तीर्थनारायण आणि कुठे कलाकार असेल तर पायाखाली घालून द्या आणि त्यांचं आरोग्य चांगलं द्या. तसंच त्यांच्या कुटुंबात सुख शांती समाधान द्या, उद्योगधंद्यामध्ये द्या, काही अडचण असतील त्या दूर करा. त्यांचे मनोरथ पूर्ण करून त्यांच्या व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, नोकरी धंद्यामध्ये द्या. कुटुंबातील आरोग्य द्या, कुटुंबात मुलांचं पण आरोग्य द्या, मुलांचे काय ग्रमन धरणाची दोष असतील गंगे रूपाच्या पाण्याने आंघोळ घालून त्यांचा मुलांचा अभ्यासात चांगला लक्ष लागून वाचन बिचन करा, बुद्धिमत्ता द्या, अभ्यासात प्रगती व्हावी, शिक्षण शिकून नोकरी धंद्यामध्ये द्या, कुटुंबात मुलाबाळा नोकरी धंदा असतील त्यांना हातीपाय सांभाळून पुढे पाठी रक्षण करून मुलांचं आरोग्य, कुटुंबाचं आरोग्य, आईवडिलांचं आरोग्य द्या, त्यांचा काय व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, नोकरी धंदा असेल त्याच्यात यश द्या. त्यांच्या मनात जे इच्छा असतील त्या कुणकेश्वर पूर्ण करून घरामध्ये सुख शांती समाधान द्या. सर्वांचा सुखाचा प्रवास होऊन पुढे पाठी रक्षण करून एकंदर त्यांच्या कुटुंबात मुलाबाळाचं.
इथे आपण पार्वती मातेचं दर्शन घेत आहोत. सध्या मंदिराच्या परिसरामध्ये उड्डाण पुलाच्या बांधकामाचं काम चालू आहे. त्याच्या पिलरचं खोदाईचं काम सुरू असताना काही अवशेष सापडलेले आहेत. दोन हजार अकरा साली अशाच प्रकारचे प्राचीन अवशेष सापडलेले होते. त्याबद्दल रणजित हिर्लेकर यांनी खूप संशोधन केलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते अवशेष आठव्या ते नवव्या शतकातील असावेत. या मंदिराच्या प्रांगणामध्येच आपल्याला ही समाधी दिसते, ती नारो शंकर म्हणजेच अमात्य नारो निळकंठ यांची ही समाधी आहे. त्यांनी या मंदिराच्या कळसावरून इथे उडी मारली होती. त्याच स्थानावरती आज त्यांची समाधी उभी आहे. कुणकेश्वर मधील हे शिवमंदिर चालुक्यकालीन होते असं इतिहासकार मानतात आणि शिवकाळात या ठिकाणी अनेक मंदिरांचं पुनरुज्जीवन झालं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबी वादळाने अख्ख्या महाराष्ट्रावर कहर केला होता. शाह आलमने या मंदिरावर हल्ला केला. त्या काळात अमात्य नारोशंकर यांनी शौर्याने प्रतिकार केला होता आणि ते अतिशय जबर जखमी झाले आणि या अवस्थेत या मंदिराच्या विध्वंसाला पाहून ते व्यथित झाले आणि त्यांनी या मंदिराच्या कळसावरून स्वतः उडी मारून देहार्पण केले. या उडीचा उल्लेख नारो पंडितांच्या आरतीत देखील आहे. यानंतर करवीरचे छत्रपती संभाजी महाराज यांनी रामचंद्रपंत अमात्य बावडेकर यांच्याकडून कुणकेश्वराच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्णत्वास आणले. या मंदिराचं बांधकाम दक्षिणी पद्धतीत ताऱ्याच्या आकाराच्या पायावरती ही बांधणी केलेली आहे. मंदिराचा सभामंडप मात्र अलीकडेच बांधलेला दिसतो. मंदिर परिसरामध्ये दगडात कोरलेली गोड्या पाण्याची मोठी चौकोनी विहीर आपण पाहतोय. अजूनही ही विहीर सुस्थितीत असून हिचं पाणी वापरामध्ये आणलं जातं.
Devgad आणि मिठबावच्या मध्यावर्ती कुणकेश्वर आहे. कुणकेश्वराचं दर्शन घेऊन Devgad मार्गे जेव्हा आपण गणपतीपुळेच्या दिशेने जातो तेव्हा हा जाणारा रस्ता संपूर्ण कोस्टल रोड आहे. समुद्र किनाऱ्याचं सुंदर दर्शन होत असतं. या प्राचीन कुणकेश्वराचं दर्शन घेत असताना खरंच मनोमन पटतं की साक्षात भगवान महादेव या कोकणचे रक्षणकर्ता म्हणून या किनाऱ्यावरती निवास करत आहेत. इथेच आपण आई जोगेश्वरी मातेचं दर्शन घेत आहोत. तिची प्राचीन मूर्ती बदलून आता नव्या मूर्तीची इथे स्थापना केलेली दिसते. प्राचीन मूर्ती थोडी वेगळी होती, ती तुम्हाला या छोट्या फोटोमध्ये दिसत असेल. कुणकेश्वराच्या दिशेने येताना दोन रस्ते आहेत, एक म्हणजे कणकवलीकडून येणारा आणि दुसरा Devgad येणारा. आणि हे दोन रस्ते ज्या ठिकाणी मिळतात तिथे एक गावातली शाळा आहे, त्याच्यासमोर एक महापुरुषाचे स्थान आहे. मंदिराच्या दक्षिणेच्या दिशेला एक राई होती आणि तिथेच एक मारुतीचं मंदिर आहे. त्या मंदिरात श्रीमान लब्दे महाराज तपश्चर्या करीत असताना त्यांना एका तलावाबाबत दृष्टांत घडला. ग्रामस्थांनी त्या जागेमध्ये खोदण्यास प्रारंभ केला असता त्यांना खालून एक तलाव आढळून आला आणि तो अगदी समुद्राच्या जवळ असून देखील त्याचं पाणी अगदी गोड आहे. या तलावाच्या शेजारीच लब्दे महाराजांची समाधी देखील आहे. आणि या कुणकेश्वर देवळाच्याच शेजारी पूर्व दिशेला डोंगराच्या उतरणीवर काही लोक जमीन खणत होते, तेव्हा त्यांना या जागेमध्ये काळ्या पाषाणात घडवलेली एक गुहा सापडली. ती कित्येक वर्षांपासून बंद होती आणि या गुहेमध्ये काळ्या पाषाणात घडवलेले मुखवटे आहेत. चालुक्य कदंब काळामधल्या राजा आणि राणी यांचे हे मुखवटे असावे आणि त्यांची वंशावळ यांचे देखील मुखवटे इथे आहेत. या कुणकेश्वर मंदिर परिसरामध्ये बरेचसे गूढ आणि रहस्य दडलेले आहेत. इतिहास संशोधक हे शोधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सध्या या गुहेला पांडव लेणी म्हणून ओळखलं जातं. तर तुम्ही या कुणकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आलात की खास वेळ काढा आणि मी जी जी स्थानं सांगितली आहेत तिथे प्रत्यक्ष जाऊन तुम्ही दर्शन घ्या आणि थोडं एक्सप्लोअर करा. इथे सापडलेलं तलाव आणि ही पांडव लेणी यांबद्दल मला थोडे उशिराच माहिती मिळाली आहे आणि मी आलेली होती सिंधू वैभव टूरतर्फे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, टूरमध्ये असलं की आपल्याला काही नियम पाळणं आवश्यक असतं, त्यामुळे मला इथे जास्त वेळ मला घालवता आला नाही, परंतु मंदिराचं दर्शन मला छान घडलं आणि ते मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कुणकेश्वराची माहिती, त्यांचं महत्त्व आणखीन लोकांपर्यंत पोहोचू शकेल. आता मी जिथे उभी आहे ना, तो या मंदिरापासून थोडा उंचावरचा भाग आहे, म्हणजे इथूनच Devgad कडे जाणारा मार्ग आहे. तुम्ही खास या व्ह्यूसाठी या उंचावरती या आणि इथून जो अप्रतिम नजारा दिसतोय ना, त्याचा आनंद घ्या. इथे मला माझे नवीन सबस्क्रायबर भेटलेत.
सुने
तुम्ही कुठून आलात?
कोल्हापूरमधून.
कोल्हापूरवरून. मग तुम्हाला कसं वाटलं हे सिंधुदुर्गाचं भव्य वैभव?
हा, मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. अं, कोकणी फर्स्ट टाइम ड्रीम होता की इथं व्हिजिट करायचा.
हा, Okay, nice, thank you.
मस्त वाटलं पण. Thank you.
बाप रे, आता पळायलाच पाहिजे. आता बसमध्ये सर्वजण आले असतील आणि माझी वाट बघत असणार. या उंचावरती हा समुद्र किनारा कॅप्चर करण्यासाठी खास मी आले होते. पळत उतरताना घसरण्याची भीती वाटत होती, पण मी वेळेतच बसमध्ये आले. आता आम्ही निघालो आहोत गणपतीपुळेच्या दिशेने. आज आम्ही गणपतीपुळेमध्येच राहणार आहोत, परंतु जाताना वाटेत Devgad चा समुद्र किनारा दिसणार आणि इथेच असलेलं विंडमिल गार्डन म्हणजेच Devgad चं पवनचक्की गार्डन हा अभिनव प्रकल्प आपल्याला पाहता येणार आहे. त्यामुळे येणारे ब्लॉग्स नक्की बघा. सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया नव्या माहितीसह नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.